जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे यासाठी आज मी वडाला चाललेली आहे आणि व्रत केलेलं आहे. नवऱ्याला विचारलेलं नाही तुम्हाला मी सात जन्म हवी की नाही, तो त्यांचा प्रश्न. तर मी तर हक्काने आज मागून घेणार आहे की सातही जन्म मला हाच नवरा पाहिजे. एवढा चांगला नवरा असा सहजासहजी नाही सोडणार. पुढचे जन्मही मी त्यांना आताच बुक करून ठेवणार आहे. या जन्मी तर खूप छान मनासारखा नवरा मिळालेला आहे आणि हाच नवरा आपल्याला सातही जन्म पाहिजे आहे, मला तर पाहिजे आहे. मी पूजा केल्याने नवऱ्याला जरी मी नको असेल तरी माझ्या पूजेने नवरा मला तोच मिळणार आहे. तर चला आपण आज वडाची पूजा करून घेऊया. नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, सुख समाधानासाठी आपण अखंड सौभाग्यवती राहावं यासाठी हे व्रत करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रानवाद्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वडाची पूजा करून झालेली आहे आणि आता दोरा वडाला गुंडाळून प्रदक्षिणा घ्यायच्या आणि नवऱ्यासाठी प्रार्थना करायची, त्यांना दीर्घायुष्य मिळावं, उदंड आयुष्य मिळावं, आपण अखंड सौभाग्यवती राहावं आणि आपल्याला सात जन्मी हाच नवरा मिळावा. तर इथे मी प्रदक्षिणा घालते. पहिला फेरा आहोंच्या आरोग्यासाठी, दुसरा फेरा आपल्या प्रेमासाठी, तिसरा फेरा आहोंच्या दीर्घायुष्यासाठी, चौथा फेरा तुमच्या यशासाठी, पाचवा फेरा सुख समाधानासाठी, सहावा फेरा तुमच्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी आणि सातवा फेरा सात जन्मांसाठी.
सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती,
जाई पतिव्रता सती,
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती.
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला,
काळानं त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
किती युग आली गेली गाते अजूनही हे गाणं,
गाते अजूनही हे गाणं,
माहेरच्या आहेराला मिळे कुंक वाचलेन.
मिळे कुंकवाचं लेणं.
पुण्याईन पाप उजळत मंत्र जगाला भला,
पुण्याईन पाप उजळत मंत्र जगाला भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
पूजा झाली आणि मंदिराच्या बाहेर निघालो की लगेच पाऊस आला. तर सगळ्या बायका कशा पळायला लागलेल्या आहेत बघा, कोणाचा विचार करत नाही आहेत, आपलं आपलं घर जवळ करायच्या तयारीत आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.